आणि मला या मंचावर पोहोचवण्यासाठी ज्या महामानवाने आपल्या आयुष्याच एक मला असं वाटतरी तळागळातल्या समाजाला पुढे आणता यावं आणि माझी महिला माता भगिनी तिच्या स्वातंत्र्यासाठी खऱ्या अर्थानं प्रयत्न करणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वप्रथम यांच्या चरणी नतमस्तक होते आणि आज जाधव परिवार आणि सपकाळ परिवाराच्या विनंतीला मांडून या परिसरामध्ये या मंडपामध्ये सर्वच स्तरातील सामाजिक राजकीय शैक्षणिक स्तरातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाला आहात तुमच्या सर्वांची गर्दी पाहता या दोन परिवाराची श्रीमंती माझ्या नजरेस पडते आहे आणि माझ्या लक्षात सुद्धा येत आहे या दोन परिवारावर समाजातील सर्वच क्षेत्रातील मान्यवरांचं किती हे प्रेम आहे असं म्हणतात आपल्या दाराच्या समोर किती चपला आहे यावरनं माणसाची श्रीमंती जोपासली जाते आणि खऱ्या अर्थाने हे दोन्ही परिवार प्रचंड श्रीमंत आहेत हे तुमच्या सर्वांची उपस्थिती या ठिकाणी दाखवते आहे तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात म्हणून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सपकाळ आणि जाधव परिवाराच्या वतीनं मी या ठिकाणी तुमचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करते आणि आजचा हा विवाह सोहळा माझ्या तरी नजरेला एक अतिशय आदर्श विवाह सोहळा भासतो आहे म्हणून मला सुद्धा बोलण्याचं या ठिकाणी एक मोह आवर्त आला नाही तुमचा जास्त वेळ घेणार नाही पण या सोहळ्याचं एक आगळं वेगळं रूप तुमच्यासुद्धा नजरेत आलं पाहिजे समाजात जी एक विचारांची आणि परिवर्तनाची क्रांती आणि नांदी या ठिकाणी आपल्या सर्वांना याची देही याची डोळा जे भाग्य लाभतं आहे त्याचा कुठेतरी ओहापोह झाला पाहिजे कारण काही गोष्टींवर दबके आवाजात बोललं जातं पण खऱ्या अर्थानं धाडस करणाऱ्यांचं कौतुक मात्र नक्कीच झालं पाहिजे आज चिरंजीव सौभाग्यवती कांक्षणी दिपालीताई आणि चिरंजीव मंगेश यांचा जो एक शुभविवाह तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामध्ये प्रेमामध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे दीपाली या शब्दाचा अर्थ तसं पाहिला तर दिव्यांची आरास आणि मंगेश या शब्दाचा अर्थ पाहिला तर कल्याण दिव्यांची आरास घेऊन आमची दीपालीताई जाधव परिवारामध्ये जात आहे आणि तिच्या आयुष्याचं कल्याण करण्याची जबाबदारी चिरंजीव मंगेश यांनी घेतली आहे आणि ही जबाबदारी घेत असताना कुटुंबाचा एक सपोर्ट आणि पाठिंबा प्रचंड महत्वाचा असतो जितेंद्र दादांसारखा भाऊ जर प्रत्येक बहिणीला लाभला तर कुठल्याच बहिणींच्या स्वप्नांचं हिरमोड होणं शक्य नाही आज कुठेतरी आर्थिक परिस्थिती चांगली असताना आपल्या लेकीला शिकवणं एक मान्य आहे किंवा नॉर्मल आहे असं मला वाटतं पण प्रचंड हालाकीची परिस्थिती असताना आपल्या लेकीला शिकवणं शिकवणंच नाही तर तिला तिच्या पायावरती उभं करणं एवढंच नव्हे तर तिला योग्य निर्णय घेता यावा एवढं तिला सक्षम बनवणं आणि तिने घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करणं त्याला खरोखर एक धाडस लागतं म्हणून मी बोलताना सुरुवातीला सांगितलं की मला अतिशय हा आदर्श आणि उत्कृष्ट विवाह वाचतो आहे त्याचं पहिलं कारण आहे अतिशय तळागळातून आल्यानंतर सुद्धा आपल्या लेकीला तिच्या पायावर उभं करण्यासाठी तिच्या आईवडिलांनी घेतलेले कष्ट आणि मेहनत मी आज एक मुलगी आहे त्याच्यामुळे खूप चांगल्या पद्धतीनं समजू शकते की आपल्याला शिकत असताना आई वडिलांची किती जरी इच्छा असली तरी समाजाची काय भूमिका असते नातेवाईक कुठल्या भूमिकेत असतात आई वडिलांना किती टोनने खावे लागतात कारण एकच असतं की लेकीला तिच्या पायावर उभं करत करायचं असतं आणि समाज नाक बुरडत असतं तरी सुद्धा या विचाराला छेद देत सपकाळ परिवाराने आपल्या लेकीला शिकवलं पायावर उभं केलं तिला एक योग्य निर्णय घेण्यासाठी सक्षम बनवलं एवढा झाल्यानंतर सुद्धा तिच्या निर्णयाचं स्वागत केलं म्हणून मला हा आजचा विवाह जो आहे तो आदर्श वाटतो आहे आज तुम्ही मी या लग्न सोहळ्यामध्ये उपस्थित आहोत तुमच्या माझ्यासाठी हा एक सोहळा आहे तुमच्या माझ्यासाठी एक नटण्या मुरडण्याचा एक प्रसंग आहे पण आपल्या लेकीला लहानाचं मोठं करून दुसऱ्याच्या घरामध्ये सोपवणं हा त्या आई वडिलांसाठी सगळ्यात महत्वाचा कठीण आनंदाचा एक दिवस आहे मला असं वाटतं आजचा एक दिवस असतो की आई वडिलांच्या नजरेमध्ये एका डोळ्यात आनंद असतो आणि एका डोळ्यात अश्रू असतात लेकीचं चांगलं झाल्याचा आनंद आहे आणि आज लेक आपला उंबरठा ओलांडून घरात जाणार आई नऊ महिने आपल्या लेकीला पोटात वाढवत असते जन्माला आल्यानंतर तुरुतुरी तिचं चा चालणं आणि बापाने बोट धरून तिला पहिलं पाऊल टाकणं आणि एक काळ असा येतो त्यानंतर त्याच लेकीचा तोच हात समोरच्या हातामध्ये देणं खरखर ही भावना जेवढी मला बोलायला सोपी आहे तुम्हाला ऐकायला सोपी आहे तेवढी ती सोपी नक्कीच ना नाहीये ज्या काळजाच्या तुकड्याला आपण दहा वर्ष वीस वर्ष पंचवीस वर्ष सांभाळत असतो एका क्षणांमध्ये एका दिवसामध्ये तो काळजाचा तुकडा दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवत असताना आई वडिलांना प्रचंड वेदना होतात तरी सुद्धा मी आत्ताच सांगितलं एका डोळ्यात आश्रू आणि एका डोळ्यात आनंद त्याच आनंदाचा भाग म्हणून आई वडील त्या लेकराला आनंदानं त्या समोरच्या हातामध्ये सोपवत असतात आणि जाधव परिवाराचं जे मोठं मन आहे त्या मोठ्या मनाने आमच्या ताईचा तेवढाच आनंदाने त्या ते कुटुंबामध्ये स्वीकार होईल तिला ते तेवढंच प्रेमाने जपलं जाईल याचा मला निश्चित या ठिकाणी आशावाद आहे आणि खात्री सुद्धा आहे तुम्ही या ठिकाणी सर्वजण आलात त्यांच्या निर्णयाचं खऱ्या अर्थानं कौतुक केलं आणि या ठिकाणी आनंदाने सहभागी झाला याचा मला सगळ्यात मोठा आनंद आहे समाजामध्ये जी नवी क्रांती होत असते त्या क्रांतीचं आपण असं स्वागत केलं पाहिजे त्या कुटुंबाच्या पाठीमागे नक्कीच उभं राहिलं पाहिजे तेव्हा कुठे या समाजातील दुःख नावाची गोष्ट हळूहळू विलोप होईल किंवा दूर होईल असं मला निश्चित वाटतं तुम्ही या ठिकाणी बोलवलं दोन्ही परिवारांनी माझा सन्मान केला त्याबद्दल मी तुम्हाला दोन्ही परिवारांचे या ठिकाणी फार फार आभार व्यक्त करते आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सुद्धा धन्यवाद व्यक्त करते माझ्या संपूर्ण पवार कुटुंबाच्या वतीनं आमच्या संपूर्ण सप्तशृंगी महार्वण परिवाराच्या वतीनं आणि तुम्हा सर्वांच्या वतीनं या नवदंपत्यास त्यांच्या भावी वाटचालीसाठी सहृदय सा शुभेच्छा देते आणि थांबतो धन्यवाद